नमस्कार आम्ही मॅथन कल्लूर इथे थांबलेलो हो। आहोत पूर परिसरचा आढावा घेण्यासाठी आदरणीय उपजिल्हाधिकारी साहेब उपस्थित आहेत साहेब उपस्थित आहेत आणि इतर साहेब उपस्थित आहेत प्रत्येक गावासियांना वैयक्तिक आवाहन करण्यात येत आहे की कोणीही गावात थांबू नये तरी दोन मी सांगा बोलतो आपण त्यांचं सर्वांना नमस्कार देवलूर शहरामध्ये कालपासून पावसाला सुरुवात झालेली आहे आज देखील आपल्या जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट दिलेला आहे त्या अनुषंगानं कालपासूनच स्वतः असलेल्याच आहे पी एस आहेत सगळे फिल्डवर आहेत त्याला ती ग्रामसेवक पोलीसांच्या माध्यमातून प्रत्येक गावांना सतर्क केलेलं आहे कारण काल सकाळी नऊ वाजल्यापासून निगाम सहकारता विसर्ग तेलंगणामध्ये पाऊस जास्त झालेला आहे त्या ठिकाणी केलेला आहे आणि त्याचा बॅकवॉटरचा पार्ट नाही आपले या ठिकाणी कंदूर असेल शेवाळा शेकापूर पाने पाने हो या वेदन या ठिकाणी त्याचा बॅकवॉटरचा फटका बसू शकतो कालपर्यंत लेंडी नदीला पाणी नसल्यामुळं एवढा आपल्याला त्याचा फटका जाणवला नाही पण आत्ताच सकाळी अपडेट घेतल्याप्रमाणे माझ्या मागील एक दोन ते तीन मागं लेंडी देखील पूर्णपणे भरलेली आहे आणि लेंडीच्या तेरा दरवाजामध्ये या ठिकाणी पाण्याचा विसर्ग होत आहे जेणेकरून एका तासामध्ये तो पाण्याचा जे काही विसर्ग आहे या आपल्या या ठिकाणच्या जबाब आहेत त्याची शक्यता आहे आणि तिथं तर बॅकवॉटर आणि लेंडीचा फ्लो त्यामुळं प्रवाहाला कोणतरी अडथळा निर्माण होऊन गावामध्ये पाणी शिरण्याची शक्यता जास्त आहे त्या अनुषंगाने या ठिकाणी प्रशासनामार्फत या ठिकाणी पूर्ण खबरदारी घेतलेली आहे वेदन कलूमधील पंच्याण्णव टक्के लोकांनी या ठिकाणी स्थलांतरित केलेलं आहे नंतर उमूरसालीमधले की लोकांचं स्थलांतर सुरू आहे शेळगावमध्ये देखील लोकांचं स्थलांतर सुरू आहे प्रशासनामार्फत त्यांना गाड्याची व्यवस्था केलेली आहे सोबतच त्यांची राहण्याची आणि खाण्याची देखील व्यवस्था केलेली आहे प्रशासनामार्फत एवढंच आवाहन करू इच्छितो जेणेकरून पावसाचा अंदाज आणि पाण्याचा प्रवाह हे आपल्याला म्हणजे कधी सडनली पाने शकते। हो? या ठिकाणी पाण्याची पातळी वाढून धोका निर्माण होऊ शकतो त्या अनुषंगानं हो। जे आपण हे शेवाळा शेतापूर मेदनकल्लूर कंदूर देगाव ह्या लेंबीच्या परिसरातील जी गावं असतील त्या गावातील नागरिकांनी सुरक्षास्थळी या ठिकाणी पोचावं जेणेकरून आपला जीव हा महत्त्वाचा आहे आणि प्रशासनामार्फत जे काही सहकार्य लागेल ते प्रशासन करायला रेडी आहे पण आपण या ठिकाणी सतर्क राहा पोलीस स्टेशन बेंगलुरतर्फे सर्व तालुक्यातील जनतेस आव्हान करण्यात येत आहे की मागील एक दिवसापासून आपल्या परिसरामध्ये संततधार पाऊस चालू आहे तसेच निजामसागर धरणाचे जवळपास सत्तावीस डोर ओपन केलेले आहे त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा विसर्ग होत आहे कृपयाकडून वेंबी नदी काटावरून जावे तसेच मांड्रा नदी काठावरील जावे मन्याण नदी काठावरील जावे याने सतर्क राहायचं आहे आणि कोणीही पाण्याच्या प्रभावाकडे जायचं नाही तसेच बॅकवॉटर जास्त येत आहे त्यामुळे सतर्क राहून सुरक्षित स्थळी आम्ही सोय केलेली आहे प्रशासनाने त्याप्रमाणे त्या ठिकाणी आपण जायचं आहे जेव्हा नमस्कार कालपासून म्हणजे प्रशासन लोकांना आव्हान तर करत आहे आपल्या तालुक्यामध्ये या तीन नद्याचं मुख्यतः जे पात्र आहे त्याच्यामध्ये पाण्याचा जोरा ठेवू येत आहे आणि लोकांना आव्हान केल्यानंतर त्यांची आपण पर्यायी व्यवस्था राहण्याची पण केलेली आहे देगलूर शहरामध्ये दे महालक्ष्मी मंगल कार्यालय सिद्धेश्वर मंगल कार्यालय येथे तसेच इथल्या सांगली उमरच्या का काही लोकांसाठी बालगणेश मंडळ नरंग, नरंग।, नरंग। येथे त्यांची राहण्याची व जेवणाची व्यवस्था केलेली आहे तर सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की आपण कुठलाही आपला जीव धोक्यात न घालता सर्वांनी प्रशासनाला जे आव्हान केलेलं आहे त्याला आपण प्रतिसाद द्यावा तर सर्वांनी आपला जीव सुरक्षित करावा धन्यवाद